Hagawane कुटुंब वैष्णवीला कशा प्रकारे त्रास देतात हे तिच्या आईवडील, मामा सर्वांनाच माहिती होतं. तरी देखील मुलीच्या प्रेमापोटी वैष्णवीचे आईवडील हे सहन करत राहिले. एवढ्या दिवस शांत होते, आता मुलगी गेल्यावरती एवढे धक्कादायक खुलासे वैष्णवीचे आईवडील, मामा करत आहेत. वर्षभरापूर्वीच वैष्णवी आणि शशांक हगवणे यांचा प्रेमविवाह झाला होता. प्रेमविवाह असला तरी देखील वैष्णवीच्या लग्नामध्ये हुंड्याची विशेष प्रथा होती. फॉर्च्युनर गाडी, 50 तोळे सोनं आणि 20 किलो चांदीचे ताटं एवढा सारा हुंडा वैष्णवीच्या लग्नात आईवडिलांनी दिला होता. खरं तर प्रेमविवाह असताना एवढा सारा हुंडा द्यायची गरज नव्हती, पण मुलीच्या प्रेमापोटी आईवडील हे सहन करत राहिले. एवढंच नाही तर लग्न झाल्यावर देखील हगवणे कुटुंबातील लोक वैष्णवीला त्रास देत होते. याची जाणीव तिच्या आईवडिलांना अगोदरच झाली होती, तरी देखील ते जावयाच्या म्हणण्यानुसार चालत होते. ज्या दिवशी वैष्णवीने जीवन संपवलं त्याच्या आदल्या दिवशी तिला खूप जास्त प्रमाणात मारहाण केली होती. या सर्व घटनेवरती वैष्णवीचे मामा नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर ऐकू.
तरी त्यांनी भारतीपासून सांगायचं म्हटलं तर हे लव्ह मॅरेज आहे. ह्या लव्ह मॅरेजला यांच्या घरातनं सगळ्यांचा विरोध होता. सगळे म्हणत होते नाही करायचं, पण वैष्णवी मला म्हणायची, मामा तुम्ही काहीतरी सांगा घरच्यांना समजून, तुम्ही काहीतरी सांगा, मला त्याच्याशीच लग्न करायचं. त्यांनी काय जादूटोणा केला होता भाऊ बहिणींनी का त्या सगळ्या फॅमिलीनी माहीत नाही, पण तिला एवढं हिप्नोटाईज केलं होतं की ती त्याच्यासंगच लग्न करायची असं वारंवार म्हणत होती.
हम्म,
मग एक दिवस असा झाला की घरामध्ये यांच्या वाद झाले. वाद झाल्यानंतर आनंद ICUला ॲडमिट होता. ICUला ॲडमिट असताना शशांक इथं आला आला आणि त्यांनी दोघं बहीण भाऊ गाडी घेऊन इथं आले.
हम्म, हम्म.
इथून आले आणि तिने वैष्णवीला फोन केला की आत्ताच्या आत्ता तू माझ्या संगत चल, मी तुला घेऊन जाणार आहे. मग तिने माझ्या मुलाला मेसेज केला प्रणवला की बाबा मी आता शशांकबरोबर पळून चालले. ती म्हणली अरे वेडा वेडी आहेस का तू, आता तुझे वडील ICUमध्ये आहेत पण तू असा का निर्णय घेते? त्यांनी लगेच मला सांगितलं, मुलीचे मामा अविनाश परांडे, आम्ही हॉस्पिटलला होतो, आम्ही धावत पळत इथं आलो. तिला बेडरूममध्ये होती ती, तिला थांबवलं, म्हणलं तू हा निर्णय असा घेऊ नको. नाही म्हणली, मी त्याच्याबरोबर जाणारच, असा तिचा निर्णय ठाम होता तिचा. व मग तिला आम्ही समजून सांगितलं, म्हणलं त्याला तू फोन करून सांग, मामा बोलतायत, दुनिया मामा बोलतायत, निर्णय नंतर घेऊ आपण. तर ते झाल्यानंतर मग आम्ही ह्यांना यांची समजूत काढली. व आपल्या मुला आपली इज्जत जाईल समाजामध्ये, त्या इज्जतीसाठी आपण लावून द्या.
एकूण खरं तर हे सगळं आपण जुळून आणलं, तुम्ही जुळून आणलं, पण आता ही घटना घडली, काय नेमकी मागणी आहे आणि काय शिक्षेची मागणी करतो?
हा, ह्याच्यामध्ये हा हुंडाबळीचा प्रकार आहे. कारण ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अनंत म्हणला, अरे मला तो तुम्हाला मुलगीच द्यायची नाही, तुम्हाला मुलगीच द्यायची नाही. तरी त्यांनी भांडून भांडून जावयांनी आणि नंदांनी दोघांनी भांडून म्हणले, नाही आम्हाला गाडी पाहिजेच. गाडी बुक केलेली गाडी, MG actor book केलेली गाडी ती कॅन्सल करायला लावली. नाही, मला फॉर्च्युनरच पाहिजे. माझ्या संग भिकारी पोरं येतात, त्यांना गाड्या मिळतात, मला MG actor नाही पाहिजे, मला हीच गाडी पाहिजे. सोन्याची तशीच मागणी झाली. वारंवार त्यांनी 1,20,000चं घड्याळ भाव घेतलंय. पण नंतर 6 महिन्यानंतर जो प्रकार घडत गेले, त्यावेळेस वैष्णवीला मी म्हणायचं, वैष्णवी काय आहे? ती म्हणते, मामा माझी चूक झाली, माझा निर्णय चुकला, आता मी काय करू? म्हणजे तिने जो घेतलेला निर्णय तिला पश्चाताप होत होता की माझी चूक झाली, पण त्याला नाईलाज होता. मला याच्यावर एकच म्हणायचं आहे, अजितदादांना मला एक निवेदन करायचं आहे, दादा ह्या लाडक्या बहिणीला न्याय द्या. आज तुम्ही लग्नामध्ये पण म्हटला होता, मी त्यावेळेस स्टेजवर होतो, त्यांच्या जो बोलण्याचा टोन होता, अरे यांनी राजा भाऊनी तुमच्याकडे गाडी मागितली का तुम्ही दिली, ह्या शब्दातच सगळं काय आलं असं मला वाटतं. ह्या सगळ्या हगवणे फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे. माझ्या मते त्यांनी तिला मरण्यास प्रवृत्त केलं. तिची मारहाण जी अमानुष झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे. डॉक्टरांनी ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की घरातच गेलेली आहे, इथं आम्ही फक्त हे प्रयत्न करतोय. माझं नाव उत्तम भैरट, मी मुलीचा मामा आहे.